Hingoli जिल्ह्यातील माडोड येथील रेणुका माता मंदिर संस्थान या ठिकाणी राजेश उर्फ भैया पाटील गोरेगावकर यांच्या नगरभोजन कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. माजी आमदार साहेबराव पाटील गोरेगावकर यांचे चिरंजीव राजेश उर्फ भैया पाटील गोरेगावकर यांनी वडिलांचा राजकीय वारसा चालवत राजकारण तसेच सहकार क्षेत्रात मोठी पकड निर्माण केली आहे. वडील माजी आमदार साहेबराव पाटील यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले असून त्यांचेच संस्कार घेत राजेश भैया पाटील गोरेगावकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात राजकारणात मोठी पकड निर्माण केली आहे. त्यांच्या मागे पत्नी रुपालीताई राजेश पाटील यांनी राजकारणात उतरून त्याआधी Hingoli जिल्हा परिषदेत महिला आणि बालकल्याण सभापती होत्या. रविवार रोजी माझोड येथील रेणुका माता संस्थान या ठिकाणी राजेश भैया पाटील यांच्या नगर भोजनाच्या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. तर भोजनासाठी आलेल्या महिलांचे माजी महिला आणि बालकल्याण सभापती रुपालीताई पाटील यांनी स्वागत करत दिवसभर पंगतीत वाढ केली. तर भैया पाटील गोरेगावकर मित्र मंडळाच्या सर्व सदस्यांनी आलेल्या मान्यवरांची योग्य सेवा केली. प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.